मी रोहिणी भोईर झणझणीत रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. बनवतोय रेशनच्या तांदळापासून मऊ लुसलुशीत जाळीदार ghavne.
तर त्यासाठी मी इथे 2 वाटी राशनचा तांदूळ घेतला. स्वच्छ दोनदा स्वच्छ पाण्याने मी तांदूळ धुवून घेतला आणि एक रात्र मी हा तांदूळ भिजवत ठेवलेला होता. आता तांदूळ छान भिजलेला होता, तुम्ही बघू शकता इकडे तांदूळ छान भिजलेला होता. तर मग मी मिक्सरमध्ये ते पाणी फेकून दिलं मी त्या तांदळामधलं आणि जो तांदूळ होता तो मी मिक्सरमध्ये वाटून घेतला. थोडं पाणी ॲड करून हा बघा असा वाटून घेतला. बघायचं आपल्याला कणीदार वाटलं गेलं असेल तर परत एकदा मिक्सर लावून घेऊया. तर माझं कणीदार वाटलं गेलं म्हणून मी परत एकदा मिक्सर लावून घेतला आणि छान स्मूथ असं वाटून घेतलं, ते पेस्ट बनवली स्मूथ अशी. तर हे मिश्रण आपल्याला पाणीदारच बनवायचे, जास्त जाड नाही बनवायचे. हे जे बॅटर आहे ना ते आपल्याला जाड नाही बनवायचे, पातळच बनवायचे. तर मी पाणी ॲड करूनच घेतलं. तर आपली पेस्ट तयार होते तोपर्यंत मी इथे भिडं गरम केलं, छान गरम करून घ्यायचे. आता जे पीठ आपलं आहे त्यात मी मीठ टाकलं अर्धा चमचा आणि त्या मिश्रणामध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आणि आता छान मिक्स करून घेऊया हे. तर भिडं आता छान गरम झालेलं आहे, धूर निघायला लागलं म्हणजे समजायचं भिडं आता चांगलंच गरम झालेलं आहे. तर मी हे सीझन करून घेणार आहे. आता पीठ इथे मिक्स करून घेतलं छानपैकी आणि भिड्याला आपण तेल लावून घेऊया. तर मी इथे ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे तेल लावून घेतलं. आपल्याला सुरुवातीचे ghavne जे आहेत त्याच्यासाठी तेल लावावं लागणार आहे, नंतर आपल्याला गरज नाही लागणार तेल लावायची. आता वाटीच्या साहाय्याने जे बॅटर आपण बनवलं आहे घावण्यांचं ते सगळ्या साईडला ओतून घ्यायचं आहे. नेहमी आपण काय करायचं की जे काठ असतात तिथपासून पीठ टाकायचं. आता आपलं पीठ ओतून झालेलं आहे. आता आपण त्यावरती गॅस स्लो करायचा आपल्याला थोडा आणि ताट देऊन शिजू द्यायचं आहे ghavna. फक्त 5-10 सेकंद आपण हा ghavna झाकून ठेवलेला. आता आपण ते डिश काढलेली आहे, झाकण काढलेलं आहे. आता काठ सुटतायत का पहिले चेक करायचं. जे काठ आहेत ते सोडवून घ्यायचे, मग इझिली आपला ghavna उचलला जातो. आता बघा मी फक्त सुरीने थोडंसं बघितलं उचलून, आता झालेलं आहे बघा, सगळ्या साईडने उचलला जातोय. आता दुसरा ghavna टाकून घेऊया. खूप इझी असतात आणि खूप लवकर हा ब्रेकफास्ट होतो तयार, म्हणजे सकाळी आपण नाश्त्यासाठी खूप इझिली तयार करू शकतो. माझा दुसरा ghavna पण टाकून झालेला आहे. आता सुटतोय का बघूया आपण. हे बघा इझिली सुटलाय. सर्व साईडने फक्त बघायचं उचलला जातोय का, आणि गॅस स्लो ठेवायचा थोडा.
पहिलावाला माझा घावना थोडासा खाली काळा झाला, थोडासा हलका, आणि आता सगळे पांढरे शुभ्र असे निघालेले आहेत ghavne माझे. तर कसं असतं माहिती आहे, तुम्ही दोन्ही साईडनी पण भाजू शकता. मी दोन्ही साईडनी हे भाजत नाही आहे, मी दुसरी साईड भाजत नाही, मी एकाच साईडने भाजते. तुम्हाला तसं हवं तर तसंही करू शकता. एक 5-1 सेकंदासाठी तुम्ही दुसरी साईड पण भाजून घेऊ शकता. तर आता आपले बरेचसे ghavne तयार झालेले आहेत. तर ghavne झालेत, मी आता चटणीची तयारी करणार आहे. तुम्ही बघा, हा एक मी अजून घावना दाखवते. आता मी जराही तेल नाही लावलं तव्याला, तेल न लावता हा घावनाही खूप सुंदर निघाला. तर असेच मी सर्व ghavne तयार करून घेते आणि आता आपण चटणीची तयारी करूया. Ghavne करताना आपल्याला नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला बासमती तांदूळ, आंबे मोहर आणि इंद्रायणी राईस यूज नाही करायचा आहे. Ghavne बनवताना आपल्याला नेहमी जुना तांदूळ वापरायचा आहे आणि राशनचा तांदूळ त्यासाठीच आपण इथे वापरतोय, कारण तो जुना तांदूळ असतो, त्यांनी ghavne चिकट होत नाहीत. तर ghavne झाल्यावरती ना आपल्याला ठेवायसाठी एक अशी प्लेट हवी आहे जिला असे भोक असतील, तर त्यातनं जी वाफ असते ती निघून जाते, मग ghavne चिकटत नाहीत, ओले होत नाहीत. तर इथे चटणीसाठी मी 1 टेबलस्पून खोबरं घेतलंय, 2 मिरच्या घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, थोडीशीच होती ती मी घेतले, आणि 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी इथे. तर शेंगदाणे किंवा माझ्याकडे ती चण्याचे ते डाळे असतात ते नव्हते, तर मग मी विचार केला की चटणी थोडी वाढली पण पाहिजे, खोबरं एवढूसच टाकणार होती मी. तर मग मी काय केलं माहिती आहे, तर माझ्याकडे शेव गाठे होते म्हणजे फरसाण, तर मी 2 टेबलस्पून फरसाण यात ॲड केलं आहे. तर हा फरसाण टाकून मी जी चटणी बनवली ती खूपच उत्तम, एकदम छान, अप्रतिम टेस्टची होती. तर तुम्ही ही चटणी जी आहे ती नक्की बनवून बघा. आणि माझे बघा डब्बा भरून ghavne तयार झालेले आहेत, सफेद मऊ, जसं मी तुम्हाला सांगितलेलं, पांढरे शुभ्र जाळीदार ghavne. दोन वाटी मी तांदूळ घेतलेले, त्याच्यामध्ये माझे एवढे ghavne तयार झालेले आहेत. तर आता आपण चटणी तयार करून घेऊया. कुठले कुठले असे थोडे फाटलेत, चिकटले ना जर डिशला तरच फाटतात मोस्टली. तर आता मी चटणी वाटून घेतलेली आहे. जे साहित्य मी दाखवले फक्त त्यात अर्धा टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून साखर पण ॲड केली आणि माझी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चटणीला फोडणी पण देऊ शकता. हे बघा किती पातळ ghavne झालेले आहेत, हे मी दाखवायसाठी हातावर घेतलंय, पारदर्शक असे दिसत आहेत ghavne. तर मी प्लेटिंग करून घेतले चटणी आणि घावण्याची. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.